नमस्कार, bakhar लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. bakhar लाईव्हच्या विशेष उपक्रमामध्ये आप- आज आपण गणेशोत्सवासंदर्भात माहिती घेणार आहोत. गणेशोत्सव आणि कार्यकर्ता यांच्यामध्ये नेमकं काय संबंध आहे, कसं त्यांचं नातं असतं, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. एरंडवणे बा- परिसरामध्ये जे श्री शनी मारुती बालगणेश मित्रमंडळ आहे त्यांचे अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत सचिन पवार. अ, सर, स्वागत आहे आपलं bakhar लाईव्हमध्ये. सर, काय सांगाल, अनेक वर्ष आपण अ, गणेशोत्सवाच्या अ, या सर्व गोष्टी सांभाळता आणि एक अध्यक्ष म्हणून आपण अनेक अ, गणेश मंडळाचे गणेश उत्सवाचं स्वरूप बदलताना पाहिलं, तर सुरुवातीचं स्वरूप आणि आत्ता बदलतं स्वरूप काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर आता मी मी स्वतः चोवीस वर्ष झाले मंडळामध्ये काम करतो. वयाच्या म्हणजे मी सातवीत असल्यापासून मंडळात काम करतो आहे. मग त्यावेळेसचा जो गणेशोत्सव होता तो इतका ॲडव्हान्स नव्हता. मग त्यावेळेस आम्ही स्वतः हाताने अहवाल लिहित होतो आणि तोच अहवाल आम्ही सगळ्यांना दाखवत होतो. मग ती एक सुरुवात होती. जसजसं कसं स्वरूप बदलत गेलं त्यावेळेस आम्ही मांडव स्वतःच्या हाताने टाकत होतो आणि मांडव टाकताना इकडनं काय गोळा कर, तिकडनं काय गोळा कर, असं करून तो गणपती बाप्पाचा मांडव होत होता. आणि प्रत्येकजण आपल्या घरातनंच सजावट जी आहे ती आपल्या कोणीतरी घरातलं कोणी काहीतरी केलेलं असेल, कुणी काय केलं असेल तेच आणून करत होतो. का त्यावेळेस आमच्याकडं फायनान्शियल कंडिशन नव्हती. जसजसं पुढे येत आलं तसं मंडळ ॲडव्हान्स होत झालं, कारण आम्ही आपण पण प्रत्येकजण ॲडव्हान्स झालो, म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते ॲडव्हान्स झाले. म्हणजे त्यावेळेस आपण जो स्वतः मांडव टाकण्याची मजा होती तर ती आता थोडीशी कमी झाली. पण आता सगळे कमर्शियल झाले. मांडववाला येतो, स्पीकरवाला येतो, लाईटवाला येतो, तो त्याचं काम करतो. पण हे करतानासुद्धा मंडळाचा कार्यकर्ता तिथं समोर असतो. का तर त्याला माहिती असतं पूर्ण प्लॅनिंग कसं करायचं असतं, कुठल्या वेळेस कुठला आता देखावा बसवण्यापासून बस बसवण्यासाठी कुठल्या देखाव्याची निवड करावी लागते. मंडळाचा सुरुवात अहवालापासून होती, मीटिंग होती, अहवालापासून सुरुवात होती. मग ते अहवालामध्ये कुणाला कसं टाकायचं, बॉडी कशी तयार करायची, कुठला ॲडव्हर्टायझमेंट आणायची किंवा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनं आम्ही ठरवून घेतो. कारण त्या अहवालामधनं आम्हाला काही इन्कम होत असतं. आता डिजिटल अहवालची परंपरा आता सुरू होणार आहे. आम्ही मी पण त्याला सक्रिय आहे की बाबा आता कागदाची पण बचत झाली पाहिजे आणि आपण काळानुसार आता बदलत गेलोच पाहिजे. की जुन्या ह्याला आता आम्ही जसं काही लोक म्हणजे आ अहवालाबाबत सांगायचं म्हणलं तर काही जुनी लोकांना ते अहवाल वाचायला आवडतो, पण आता प्रत्येकाकडे मोबाईल आला आहे तर आपण मोबाईलमध्येच बघतो आणि त्याच्यामुळं खर्चही वाचतो आहे आमचा. आता आम्ही सुरुवात केली, माझ्या आता बाहेर मी एल ई डी वॉल लावला आहे, त्याच्यावेळी त्याच्यावरती माझ्या अख्ख्या मंडळाचा पूर्ण अहवाल तिथं लावला आहे. म्हणजे बेस म्हणजे आम्हाला जायला कुठं म्हणजे प्रत्येकाकडं जा जाणं सोपं होत नाही. आणि आता सगळं डिजिटल झालं आहे. वर्गणी मागायला पण जायला जातो आम्ही, पण काही वेळेस फोनवरतीच किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरनंच आम्हाला ते सगळं काय मॅनेज होतं.
आणि अजून आपण नवीन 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 त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आता अवगत करणारच आहे.
नक्कीच. जसं काळानुसार गणेशोत्सवाचं स्वरूप बदलत गेलं तसं गणेश मंडळाचा कार्यकर्ता बदलला आहे का?
नाही, मला तरी वाटतंय कार्यकर्ता बदलला आहे, पण विचार जे विचारसरणी आहे तर ती त्याची तशीच आहे. म्हणजे म्हणजे माझ्या मला स्वतः पटलं नाही, आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्याला पटत नाही. जरी आपण ॲडव्हान्स झालो तर मंडळ गणपती बाप्पाची सेवा, त्याच्या मागचं जे म्हणजे गणपती गणेशोत्सव साजरा केला लोकमान्य टिळकांनी, त्यांचं जे मुद्दा म्हणजे काय म्हणतात त्याला आपण मूळ कारण होतं गणेशोत्सव का साजरा केला, उद्देश, तर तो आम्ही तसं तसा त्याला जपण्याचा प्रयत्न करतो आहे. हां, पण भावी काळ आता काही काळामध्ये डी जे सिस्टीम आली किंवा काय आली, पण त्याला आता पर्याय आम्ही शोधायचा प्रयत्न करतो आहे, पण ते लगेच बदलणं सोपं नाही आहे.
त्याच्याकडनं कडेच येणार होतो की गणेश उत्सवामध्ये एक शेवटचा टप्पा असतो तो अनंत चतुर्दशीचा. यामध्ये आपण पाहतोय की मागच्या अनेक वर्षात आपण पाहत आलोय की कशा पद्धतीने एक धांगडधिंगा जो नाचगाणा असतो तो आपल्याला या अनंत चतुर्दशीच्या पाहायला मिळतो. म्हणजे खरं तर नऊ दिवस इतके आपण पारंपरिक पद्धतीने आपल्या गणरायाचं स्वागत करतो, मात्र शेवटच्या दिवशी कुठेतरी छोटीशी चूक आपल्या त्या माध्यमातून होते, त्याच्यावरती कसं बघता?
अगदी शंभर अगदी तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आता मला स्वतःलासुद्धा पटत नाही आहे की बाबा आपण शेवटच्या दिवशी जे म्हणजे दहा दिवस इतकं छान करतो आणि शेवटचा दिवस आला की ते थोडं कुठंतरी, पण मी माझ्या मंडळाच्या वतीने मी तो बदलण्याचा प्रयत्न हळूहळू चालू केलेला आहे. म्हणजे त्याला लगेच आपण कुठली गोष्ट म्हणलो की आत्ता हे झालं की लगेच त्याची इम्प्रूव्हमेंट उद्या होईल असं होणार नाही, पण हळूहळू त्याच्यामध्ये शंभर टक्के बदल होणार आहे. आणि तो माझा मी मन आमचं मंडळ म्हणजे माझं श्री गण मारुती मंडळ आहे, तर ते पुढच्या वर्षीपासून काय होईना हळूहळू हळू त्याचं स्वरूप बदलणार आणि आपण पुन्हाही पारंपरिकवरतीच येणार. आणि मी सगळ्या मंडळांना पण आवाहन कर की आपण पारंपरिकवरती आलो पाहिजे. आता माझं मंडळ जे आहे तर बऱ्याच इथलं म्हणजे माझं आता माझं मंडळ माझ्या भागातलं आदर्श मंडळ म्हणून संबोधलं जातं. आता मी माझ्या आजूबाजूची जे मंडळ आहेत ते पण एकत्र आलेत मग आपल्या मंडळामुळं आणि ते पण विधायक काम करायला लागलेत. म्हणजे आम्ही गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, जसं की रक्तदान शिबिर असतं, गणपती बाप्पाला पुस्तकाचा कोट असतो, मी पुस्तकं मग गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, मग गणपती बाप्पाला आपण पुस्तकाचा नैवेद्य दाखवतो आणि ती पुस्तकं आपल्या मुलांना, जी मुलं आहेत गोरगरीब मुलं आहेत किंवा वंचित मुलं आहेत त्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा उद्देश असा आहे की गणपती बाप्पा विद्येची देवता आहे आणि गणपती बाप्पाचा जो प्रसादरूपी पुस्तकं ह्या मुलांनी वाचून त्यांच्या ज्ञानात भर पाडावी, हा त्याच्यामागचा मूळ उद्देश आहे.
मी नक्कीच त्या श- प्रश्नाकडे येणार होतो की मधल्या काही काळामध्ये आपण पाहिलं की अ, गणेशोत्सवाला एक थोडीशी गालबोट लागल्याचं पाहायला मिळालं की म्हणजे एक लोकांकडनं समाजाकडनं टीका व्हायला लागली की गणेश मंडपाच्या मांड मंडपामध्ये पत्ते की पत्ते खेळणं असेल, दारू पिणं, नाचणे असेल, या सगळ्या प्रकारच्या टीका होत गेल्या. मग त्यानंतर आता गणेशोत्सवाचं एक अजून एक स्वरूप बघायला मिळालं की ते विधायक कामं देखील करत आहे. तर ही हे बदल कसं घडत गेलं?
अगदी बरोबर.
मी ह्याला सडेतोड उत्तर देईल, कारण जे बोलतात ते करत नाही. खरं तर मला चीड येते की जे असे प्रश्न विचारतात की गणपती मंडळाचे कार्यकर्ते पत्ते खातात, दारू पितात, हे साफ चुकीचं आहे. कारण जो गणपती मंडळाचं काम करतो ना कार्यकर्ता, ते त्याला त्यालाच माहीत असतं की तो काय करतो आहे, त्याचा घरदार सोडतो आहे, घरावरती तुळशी पान पान ठेवते, कामधंदा हे सगळं सांभाळून ते त्याचं काम करतो आहे. आणि ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल पण की काही काही ठिकाणी गालबोट लागतं, पण सगळेच त्याला अपवाद नसतात. आणि आता उलट कोरोना काळामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात पुढं होता तो गणपती मंडळाचा कार्यकर्ता. त्यावेळेस हे टीकाकार कोणीही नव्हते. तर त्या टीकाकारांना मी असं म्हणेन की बाबा तू कधी गणपती मंडळात येऊन काम केलं आहे का? जर तुम्ही जर गणपती मंडळात येऊन काम केलं असेल तरच तुम्हाला कळेल की गणपती मंडळ काय करते. आमचं मंडळ वर्षामध्ये बावन्न उपक्रम करतं. मग ते काय दारू पिऊन करतं का किंवा पत्ते खेळून करतं का, असं नाही आहे. ठीक आहे, त्यांनी काही मंडळाच्या कार्यकर्त्याकडनं एखादी चूक होतीच बरं का, माणूस आहे चुकतो, पण त्याला असं हे करू नये ना लगेच. आणि जे काय आता मध्ये जे लोकं बोलले की गणेशोत्सव बंद झाला पाहिजे, काय केला पाहिजे, पण हे त्यांना कुठंतरी प्रसिद्धी पाहिजे असं त्याच्यामुळे ते बोलले असतील. पण माझं आम्हाला सांगतो, मी गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे, मला अभिमान आहे की गणपती मंडळाचा कार्यकर्ता असल्याचा, कारण आम्ही जे काम करतो आहे ना ते जे टीकाकार हे कधीही करू शकत नाही.
बरोबर, नक्कीच. अ, सर मला सांगा की आपल्या आपण गणेशोत्सव मागील अनेक वर्ष साजरा करतो, आपल्याकडे आपण पाहतो की एवढे पुरस्कार आपल्या मंडळाला मिळाले, आपण देखील अनेक सामाजिक उपक्रम करता. यंदाच्या वर्षी आपण एक वेगळा आगळा उपक्रम जो आहे तो केलेला आहे की दुधाची जी भेसळ आहे ती दूर व्हावी यासाठी आपण एक मोहीम राबवत आहे, त्या मोहिमेबद्दल काय सांगा?
ॲक्च्युली काय होतं आहे, दूध भेसळ हा खूपच जुना विषय आहे. लोकांपर्यंत तो म्हणजे बेसिकली जे आपण स्लम म्हणतो किंवा जे छोटे छोटे लोक घरं असतात, म्हणजे आपल्या वस्तीतले असतात, त्यांना त्याचं काय पडलेलंच नसतं, म्हणजे त्यांना माहितीच नसतं. आणि माहीत जरी पडलं तर ते इग्नोर करत असतात. का तर आपण फोर्थ युजर आहे, म्हणजे त्याच्यापर्यंत ते कळतच नाही आहे. पहिला जर दूध भेसळ कुठं होणार, जो बाबा गायचं धार काढेल, गवळी असेल, नंतर त्याच्याकडनं ते प्रॉडक्टला जातं कारखान्यामध्ये किंवा फॅक्टरीमध्ये, तिथंच ती भेसळ होणार आहे. आणि ती भेसळ होते हे आपल्याला काय कळत नाही नॉर्मली, पण आपण ते कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्याच्यामध्ये आपण फक्त जनजागृती करू शकतो. आता जरी आपण कुठे जाऊन जर एखाद्या दूध फॅक्टरीमध्ये गेलो तर ते आपल्याला दाखवणार आहेत का? आपण जरी म्हणलं तुमचं दूध भेसळ आहे, त्यांच्याकडे सिस्टीम जरी असेल भेसळ करण्याची, पण ते आपल्याला दाखवू शकणार नाही. पण आपण आपल्या लोकांमध्ये जनजागृती करू ना की बाबा आपण थोडंसं सा हे झालं, समजूतदार झालं पाहिजे की आपण काय खावं काय नाही. मग आपण त्यातनं थोडंसं चांगल्या कुठल्या क्वालिटीचं दूध येतं का किंवा काय ह्याच्याकडं थोडंसं लक्ष देऊ. आपला प्रयत्न आहे की बा फक्त लोकांना समजू द्या तरी आपण एक छोटासा खारीचा पा वाटा उचलतो आहे की ह्याच्यामध्ये भेसळ होते आणि आपल्याला कळत असूनसुद्धा पण ते वापरतो आहे.
नक्कीच सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. अ, एक म्हण आहे की वेळेला अ, वेळेत वेळेला मंडळ मंडळ असतं की म्हणजे काही जरी अडचण झाली तर आपलं मंडळ, आपल्या घराजवळचं मंडळ हे आपल्या हाकेला धावून येतं. आपल्या घरी काय आपत्ती आली असेल किंवा वैद्यकीय आपत्ती आली असेल तर हे मंडळ धावून येतं. ही भावना नेमकी कशी जागृत होती की आपण त्याच्या हाकेला धावून गेलं पाहिजे?
शंभर टक्के हे मंडळ, गणपती मंडळ हे सामाजिक सलोखा जपण्याचं खूप मोठं माध्यम आहे. गणपती मंडळामधनंच अनेक कार्यकर्ते घडतात. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणलं तर मुरली अण्णा मोहोळ आमचे मित्र आहेत आणि आमचे काही आदर्श आहेत ते. आज गणपती मंडळाचा कार्यकर्ता कुठे जाऊन पोचला आहे. ज्या वेळेस कुठली आपत्ती येते, काय येते, कुणाचंही काय होऊ द्या, त्यावेळेस मंडळच उभं असतं. आणि आम्ही प्रत्येकाला सांगतो आहे, मंडळ जो मंडळासाठी मंडळ त्याच्यासाठी. आणि हे मंडळ प्रत्येक माणसाच्या मागे उभं राहतं, प्रत्येक कार्यात उभं राहतं, कुठलंही संकट येऊ द्या त्याच्यावरती उभं राहतं. मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य सांगतो, माझं मंडळ वेगवेगळे विविध उपक्रम राबवत असतं आणि त्यातला एक तुम्हाला उपक्रम सांगतो, म्हणजे जो सेन्सिटिव्ह असतो थोडासा. आमच्या इथं जर कोणी मयत झालं तर त्याचा खर्च माझं मंडळ करतं. म्हणजे त्या सिच्युएशनला त्या घरातल्यांची जी मानसिकता असते त्यावेळेस ते करू शकत नाही, त्यावेळेस सगळं माझं मंडळ करतं. भले ते नंतर त्याचे पैसे परत देतात, काही जण गरीब असतात ते देऊ शकत नाही, पण मंडळ त्याच्या वेळेला शंभर टक्के उभं राहतं. म्हणून मन मी प मी सांगतो आहे काय, जे मंडळासाठी मंडळ त्यांच्यासाठी नक्कीच उभं थांबणार.
सर सर एक थोडक्यात उत्तर घेतो. गणपती बाप्पा आणि कार्यकर्त्यामध्ये काय नातं असतं?
आता गणपती बाप्पा खरं तर सांगायचं म्हणलं तर जो घडवतो प्रथम कोण आहे तर गणेशा, आणि जो घडवणारा आहे, जो सगळं घडवतो कार्यकर्त्याला तो गणेशा. म्हणजे गणपती बाप्पाच कार्यकर्ता आहे असं मी आम्ही समजून जातो. प्रत्येक हाकेला धावणारा कोण आहे तर गणपती बाप्पा, प्रत्येकाला संकटाला धावणारा तो गणपती बाप्पा. तसंच आहे की प्रत्येकाच्या मदतीला प्रत्येकाच्या वेळेला धावणारा तो असतो कार्यकर्ता. म्हणजे गणपती बाप्पा आणि कार्यकर्ता याचा अतूट नातं आहे. आता आम्हाला गणपती बाप्पाची चाहूल लागली की दोन तीन महिन्यापासून आम्हाला येतं आणि आम्ही शेवटच्या दिवशी ज्यावेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्यावेळेस आम्हाला थोडंसं भावुक ह्यानं आम्ही परत येतो. पण दुसऱ्या दिवशीपासून तीनशे पासष्ट दिवस परत मोजतो, अरे पुढच्या वर्षी गणपती बाप्पा कधी लवकर येणार.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर अशी माहिती दिलीत आमच्या प्रेक्षकांना. नेमकं गणेश उत्सव आणि गणेश उत्सवातला नेमका कार्यकर्ता हा कसा असतो हे तुमच्या माध्यमातून समजलं. नक्कीच आपण पाहिलं की गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा सर्वांच्या हाकेला धावून जाणारा असतो आणि गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा पुढे जाऊन एक असे काही सामाजिक उपक्रम करतो जेणेकरून लोकांमध्ये त्याची जनजागृती व्हावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.